आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी कुमारी शगुन नितीनजी जयस्वाल नेर यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल व जयस्वाल परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल यांच्या मुलीचा जन्मदिवस आहे आणि शगुन हिचा जन्मदिवस आणि शगुनसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेली आहे. आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला सतत सातत्याने मदत करीत असतात. आजसुद्धा नितीन भाऊ यांनी सुंदर असा चवदार स्वयंपाक या ठिकाणी या बेघर बांधवांसाठी आणलेला आहे. त्याबद्दल आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल, जयस्वाल ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. शगुनसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहे आणि शगुनला आज जन्मदिनानिमित्त Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय नितीनजी जयस्वाल सुद्धा या ठिकाणी वाढण करतात, ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करतात. उत्कृष्ट असा चवदार स्वयंपाक या ठिकाणी निराधारांना, या ठिकाणी बेघर बांधवांना देण्यात येत आहे. त्याबद्दल
चलिए, लवकर लवकर समोर.
चला समोर, पटपट वाढा, पटपट.
कुछ नहीं करते, कुछ नहीं करते. प्लेट नहीं देंगे.
ईश्वर, दोन ताटं घे बेटा, दोन.
आजा इधर, आजा, आला आला इधर. हाँ, मैं ना चाचू है ना यहाँ पे, चल दे दे. हाँ, धर, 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 धर. हाँ, ये भी धर. धर, धर इनके.
चला, पुढे चला.
भैया, रसमलाई.
या ठिकाणी आज आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल नेर यांच्याकडून बेघर बांधवांना, नितीन भाऊ जयस्वाल यांचं सामाजिक कार्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आदरणीय नितीन भाऊ जयस्वाल सतत सातत्याने या बेघर बांधवांना भोजन सेवा होण्यासाठी बरीच मदतसुद्धा देत असतात. आदरणीय नितीन भाऊ या ठिकाणी वाढण करतायत आणि आज जन्मदिवस आहे शगुन हिचा आणि शगुनच्या जन्मदिनानिमित्त शगुनसुद्धा या ठिकाणी वाढणं करण्यासाठी आलेली आहे. शगुन यांना सुद्धा जन्मदिनाच्या कोटी
मैं ये डालता हूँ, भजे डाला.
आणि जयस्वाल ताई सुद्धा या ठिकाणी वाढण करतायत.
इधर ले.
या ठिकाणी देण्यात येत आहे.
भजे डाल नहीं होईल.
172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा पार पडते आहे. आणि या ठिकाणी निराधार आहेत, निराश्रित आहेत, मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, अशा निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा या ठिकाणी नितीनजी जयस्वाल यांच्याकडून देण्यात येत आहे. उत्कृष्ट स्वयंपाक त्यांनी नेर येथून करून आणलेला आहे. भजे, पापड आणि सर्व या ठिकाणी रसमलाई सुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे.
जा म्हातारी. चल ये रे समोर, ये रे.
चल ना, चल चल समोर ये.
ये समोर. चला, थांबू नका रे मधात रे. चला पुढे चालत राहा.
काय पाहिजे?
ए, खाली ठेव, वाकू नको रे एवढा.
वाकू नको, थांब, पाडशील.
काय पाय तिथं?
खाली ताट पा, ताट पा, तिथं पाय लागल. धर, धर, धर.
चल ये, ये समोर ये.
भजे डाला मग.
हां, बरं.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.